निषेध, जाहीर निषेध, पडळकरचा जाहीर निषेध, आमदार गोपीचंद पडळकरचा जाहीर निषेध.
राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा चेंबूर तालुका व अणुशक्ती नगर तालुका यांच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आमदार श्री शशिकांत शिंदे साहेब, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस श्री रवींद्र पवार साहेब, Mumbai प्रदेश अध्यक्षा सौ राखीताई जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाचे ज्येष्ठ नेते आमदार जयंत पाटील साहेब यांच्यावर अश्लाघ्य भाषेत बोलणाऱ्या भाजप आमदार गोपीचंद पडळकर या विकृत व्यक्तीवर गुन्हा नोंद करून कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. त्याकरिता गोवंडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरीनाथ सावंत यांना निवेदन दिले. या प्रसंगी चेंबूर तालुका अध्यक्ष श्री दीपक सावंत, अणुशक्ती नगर तालुका अध्यक्ष श्री संजय कांबळे, वॉर्ड अध्यक्ष भालचंद्र दळवी, जगदीश दैया, श्यामवीर, बाबू जाधव, संजय कोळी, भालचंद्र पाटील, रामचंद्र मिस्त्री, शिवाजी पवार, रॉबर्ट हायजॅक, दीपक बागुल, संजय प्रजापती, लहू निवळकर, वंदनाताई सावंत, रत्नप्रभा मेजारे, इंदुताई चिवळकर आदी उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी प्रदेशाध्यक्ष सन्माननीय जयंत पाटील साहेब यांच्यावर गोपीचंद पडळकर या भाजपच्या आमदाराने आई-वडिलांवर अश्लाघ्य भाषेत टीका केलेली आहे. याचा जाहीर निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे चेंबूर तालुक्याच्या वतीने आणि अणुशक्तीनगर तालुक्याच्या वतीने गोवंडी पोलीस ठाण्यात आम्ही निवेदन दिलेले आहे की असं वक्तव्य, बेलगाम वक्तव्य करणाऱ्या अशा आमदारावर, या गोपीचंद पडळकरवर कायदेशीर कारवाई करावी आणि पुन्हा अशा घटना घडू नयेत यासाठी या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करीत आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवारसाहेब पक्ष महाराष्ट्राचे अध्यक्ष शशिकांत शिंदे आणि आमचे नेते रवींद्रजी पवारसाहेब महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आणि राखीताई जाधव Mumbai अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही हा कार्यक्रम घेतला. चेंबूर तालुका आणि अणुशक्तीनगर तालुका या दोन्ही तालुक्याच्या वतीने आम्ही आज निवेदन देण्यात आला की आमचे माजी मंत्री आणि ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्याबद्दल जे यांच्या वडिलांबद्दल जे आज भाजपचे जे आमदार आहेत पडळकर, त्यांनी हे जे बोलले हे चुकीचं बोललं की कोणाच्याही वडिलांबद्दल असं बोलणं चुकीचं आहे. तुम्ही काही बोला पण असं वडिलांबद्दल बोलणं चुकीचं, म्हणून आम्ही आज इथे सर्व कार्यकर्ते निषेध करून आम्ही आज त्यांच्यावर गुन्हा नोंदवा म्हणून आम्ही आज साहेबांना भेटायला सावंत साहेबांना, तर सावंत साहेब बोलले आम्ही वरिष्ठांना हे करून आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करू.
चे नेते शरदचंद्र पक्षाचे नेते श्री जयंत पाटील वरिष्ठ नेते यांच्याबद्दल गोपीचंद पडळकर यांनी खालच्या पातळीवर जे भाषण हे केले त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा निषेध करतो.
हे आम्ही शरद पवारचे पक्षाच्या वरती आपलं रवींद्र पवार साहेब आणि राखीताई आणि सर्व आमचे कार्यकर्ते यांच्यावर आम्ही त्यांचा निषेध करतो.
काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार आमचे नेते, आज जे गोपीनाथ पडळकर हा वादग्रस्तच नेहमी वार्ता केलेली आहे, शब्द केलेले आहे. मला वाटतं अशा या हरामखोराला या भाजपतून पक्षातून त्याला काढावं लागणार. वारंवार मुख्यमंत्री बोलले की पडळकर साहेब तुम्ही जे लगाम लागा, लगाम ला, ह्याला लगाम नाही, ह्याला पब्लिकाचा लगाम द्यावा लागणार. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दोन्ही तालुका अध्यक्ष आहे, यांच्या नेतृत्वाखाली आज इकडे गोवंडी पोलीस आम्ही निवेदन दिलेले आहे. वारंवार हा शब्द मध्ये बी आमच्या नेत्यांच्या विषयी बोलला आहे. <clears throat> मला वाटतं यांनी आम्हाला चॅलेंज, यांनी सांगावं की मी ह्या ठिकाणी भेटणार आहे, याला नाही याला त्याच्या तोंडाला काळा फासणार. हे आम्ही शरद पवार चंद्र गटाचे पक्षाचे नेते आणि मी वार्डाध्यक्ष बाबू जाधव आणि आम्ही सर्व पक्षाचे वार्डाध्यक्ष आमच्या याला नाही काळा फासण्याचा तोंड काळा करीन, तसा तो काळाच आहे मग त्याला अजून काळा करणार. आणि याला आम्ही आज शरद पवार चंद्र गटाच्या वतीने निषेध, निषेध, निषेध.
निषेध, जाहीर निषेध. पडळकरचा जाहीर निषेध. आमदार गोपीचंद पडळकरचा जाहीर निषेध.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।